Hello friends, welcome back to DishVeer.
Welcome back to
आम्ही डीमार्टला गेलो होतो आणि तेव्हापासून तिने हा कुल्फी मोल्ड मोल्ड आणला आणि गरमी हे विंटरमध्ये घेतली होती तिने आणि गरमी स्टार्ट झाल्यापासून ती मम्मी कुल्फी कधी सुरू करायचं, मम्मी कुल्फी कधी, मला माझ मुहूर्त लागलाय. जे असलेल्या साहित्यातून आम्ही कुल्फी बनवणार आहे. बघू सक्सेस होते की नाही, ह्याच्यामध्ये बसते की नाही, हां होते की नाही आम्ही ट्राय करू.
आम्ही आईस्क्रीम बनवणार होतो.
आता वीरा कुल्फी बनवणार आहे. कोण बनवणार आहे? तू बनवणार आहेस?
मी मला
ओके चल मग. इथं घेतलंय आम्ही दूध, फुल फॅट दूध घेत मिल्क घेतलंय अर्धा लिटर. हां, आता आम्ही असं दूध ह्याला फिफ्टी पर्सेंट आपल्याला कमी करून घ्यायचं आहे, म्हणजे आठेपर्यंत ह्याला चालवत राहायचं आहे, है ना शिव?
हां,
हे जोपर्यंत आटणार मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे, जोपर्यंत हे फिफ्टी पर्सेंट कमी होत रिड्यूस होत नाही तोपर्यंत आम्ही बाकीचं इन्ग्रेडियंट वाटून घेऊ. आणि थोडंसं दूध आम्ही काढलं आहे, त्याच्यात कस्टर्ड पावडर घालायची आहे थोडीशी आणि मिक्स कर.
काजू आणि बदाम आम्ही भिजत टाकले.
भिजत टाकलीस?
हां, नाही तू.
कोण टाकलं? तू टाकलीस? मी टाकले ना.
हा
बदाम तुला सोलायचे आहेत ना?
हा, काजू खूप सॉफ्ट झाले, काजू सॉफ्ट झाले आणि खाऊन बघितले.
पटापटापटा सोल. हो खाल्ली तू?
हा, एक.
बरं ठीक आहे, एकच खाल्ली. बरं खा अजून पाहिजे तर. आणि बदाम सोल, काजूपेक्षा बदाम खा ना. तू करणार ना आईस्क्रीम, मग तूच सोलणार आहेस. ओके, बघू कशी होते. Fast fast fast.
Mummy पाणी काढ ना.
पाणी काढू
मग कुठे मम्मी कसला कुठं टाकू?
मी बाउल देते. खाताना आवाज नाही करायचा है ना. अर्धा लिटर दूध घेतलंय आम्ही आणि काजू आणि बदामची पेस्ट करून घेणार आम्ही, है ना.
बरं झालं मी बॅग भेटली.
काय म्हटलं चिऊ?
बरं झालं माझी बॅग भेटली.
हा आज काय झालं होतं सांगूया.
आज ना एक मुलगी आहे, ती आमची सेम आहे, पण पुढे सेम नाहीये, पाठी पण सेम आहे.
हां हम्म
आणि मग ना ती माझी बॅग घेऊन गेली आणि मी तिची बॅग घेऊन गेली. असं झालं. मग ते अंकल आले आणि माझी बॅग दिली, तिची बी बॅग दिली, मग झालं.
हां ना ती घेऊन गेली ना तुझी बॅग.
हा
बडीत मोबाईल पण कोणी फोडला?
कुठला तू तू तू
कोणी फोडला? कोणी फोडला? ह्या ह्या मुलीने फोडलेला आहे आणि फटके खाल्लेली आहे, है ना. कोण खाल्ला फटके?
तू
कोण खाल्ला? आईस्क्रीम कोण बनवणार आहे? कुल्फी कोण बनवणार आहे?
मी
आणि मोबाईल कोणी फोडला?
तू.
हम्म. हम्म. चल टूचं टेबल म्हणून दाखव तू, सोलो सोलो fast fast.
Two one जा टू, टू टू जा फोर,
बोल बोल ना.
टू थ्री जा सिक्स,
हां नाही येत ना?
नाही.
का नाही येत बाळाला? अजून स्टार्ट नाही झाले टेबल्स.
येते.
येतं? बोल ग, चल. टू वन जा, टू टू जा, टू थ्री जा, टू फोर जा, टू फाय जा, टू सिक्स जा,
टू जा टू, फोर, सिक्स, एट, टेन, ट्वेल्व,
टू सेवन जा, टू एट जा,
फोर्टीन, सिक्स्टीन,
टू नाईन जा, टू टेन जा, ट्वेंटी नाही ट्वेंटी.
एटीन, ट्वेंटी, ट्वेंटी.
अजून स्टार्ट नाही झाले ना तुम्हाला टेबल्स?
हा, म्हणजे मग आमची खूप मज्जा.
नवीन मॅम कशी आहे का तुझी मॅम?
प्ले.
आता ते बॉईल होतं या फिफ्टी पर्सेंट रिड्यूस होईपर्यंत. थकली? चिऊ इथं बदाम सोलली आहे.
अरे अजून सोलायचे.
अजून सोलायचे आहेत? बरं. आणि दीदी काय बनवते इथं? दीदी काय बनवतेस?
अग मी आहे की बाई.
<laughs> काय होत नाही की ग. आमच्या दीदीला कुकिंग करायला खूप आवडते. मध्ये मध्ये सूप वगैरे करत राहते ना. हे मध्ये काय बनवलं दीदी ते? बिजनट्स, बिजनेट्स.
तिला मम्मीला बोलायलाच येत नाही.
हे हिला खूप आवडलं होतं. हं?
काय
ते काय आवड काय म्हटली दीदी, काय बनवली होती?
त्या दिवशी मी हसू हसू खात होतो, ते मला आवडलं म्हणून त्यांनी तळीन खात होतो.
हां, आवडलं नव्हतं तुला ते? तुझं म्हटले आवडली मला.
वे मजा करतो, मला आवडलं थोडस, पूर्ण आवड आवडलं नाही पण टेस्टी खूप होतं.
हां,
मग
आवडलं नाही पण टेस्टी होतं. म्हणजे याचा अर्थ काय ग?
काहीच नाही, काहीच नाही.
याचा अर्थ काय दिशू? आवडलं नाही पण टेस्टी खूप होतं म्हणजे काय?
गेली पाय तुटला.
थकून गेलीस? पडशील पडशील. पाठ तुटली का? बापरे, थकून गेली पा. काय व्हायलंय? व्हॅनिला आहे.
स्मेल व्हॅनिला स्मेल आलं, स्मेल जबरदस्त स्मेल आलं.
कोणती बघ कस्टर्ड पावडर आहे? व्हॅनिला. व्हॅनिला छान आहे. हां, आता झालं, याच्यात मिक्स करायचं आपल्याला.
बघ मी पहिलाच केला आणि बोलायला.
हे बघ, मी इथं वाटून पण घेतलंय बघ, काजू पावडर आणि हे है ना, काजू आणि आणि त्याच्यात आपण कस्टर्ड पावडर आणि मिक्स करून घेऊन हे करूया.
हा
हां, फिफ्टी पर्सेंट आटलंय.
चांगलं मिक्स करायचं आहे आणि काजूची पेस्ट आणि बदामची पेस्ट पण घालायची आहे. काजू आणि बदामची पेस्टही घातलेली आहे आणि दोन चमचे कस्टर्ड पावडरही घातले, त्यामुळे थिकनेस चांगला आला याच्यात. याला कलर व्हॅनिला कलर होता म्हणून ना त्याला ऑलरेडी कलर आलेला आहे, त्यामुळे केसर किंवा दुसरं काही घालायची गरज नाही आहे, वेलची पावडर वगैरे, कारण व्हॅनिलाचा हे आहे याच्यात फ्लेवर आहे. आता आपल्याला फक्त साखर घालायची आहे तीन चमचे गोड झाले. आपण गूळ पण घालू शकतो, है ना चिऊ?
हे करा.
मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि मग झालं. थिकनेस यायला लागला, अजून थिक होऊन जाईल हे. जसं गार होईल तसं कस्टर्ड पावडरमुळे आणि पेस्टमुळे पण.
आता मोल्ड मध्ये कधी टाकायचं?
थांब एक मिनिट, कंटिन्युअसली हलवायचं कारण कस्टर्ड पावडरमुळे खाली लागण्याचे चान्सेस असतात आणि हे स्टीलची कढई तर लव अजून लवकर लागतं.
कधी करायचं याच्यात?
पिलू गार होऊ दे आता, गार झाल्यावर आपण भरायचं आणि ओव्हरनाईट ठेवायचं.
नाही, त्यामुळे मी जाऊ काय?
हो, तू स्टडी करायला चल आता.
हा,
थ- गार होऊ दे, मग मी तुला बोलवते. ओके,
साईड साईड.
झालेलं आहे. मी गॅस बंद केलं आहे. आपल्याला गार करून घ्यायचं, गार करून घ्यायचं आहे.
वाव,
बीट होतं का बघायला आपण मिक्सरला पण घालू शकतो. जरा घे हातात, हातात घे हातात, ते खातोस पण मी दुसरा घेते.
मला पण दे.
तुला वाटतंय का माझी कुल्फी बनेल का नाही?
नाही बनणार.
बनणार. घे.
बरं मग
नाही बनली ना तर मी अ, बनली ना तर मी नाही खाणार मग कुल्फी.
हे बघ दीदी, माझ्याकडे एक आयडिया आहे.
हा.
बनली तू मला पाचशे रुपये देणार आणि बनली बनली नाही तर तू मला पाचशे रुपये.
ए नाही, माझ्याकडे नाही नाही.
मी
माझ्याकडे पाचशे रुपयेच नाही आहेत आणि तुझ्याकडे कुठं पाचशे रुपये?
बदल देईल तुला.
कधी तर देईल का ती तुला मटका पिगी बॅग तुला देईल ती.
माझा मटका फोडला, मटका पिगी बँक फोडला. ठीक आहे, खूप सारे देईल, दोन देईल, दोन.
हं? आता याच्यात आम्ही कस्टर्ड हां आता याच्यात आम्ही कस्टर्ड पावडर वापरली आहे. तुम्ही नसेल तर मिल्क पावडरही वापरू शकता.
<laughs> काय काय येल्लो कुल्फी बनवली, येल्लो.
हं.
बिना मिल्क पावडरचंही होतं, त्याला गाढं करून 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 तुम्ही त्याच्यात खवा घालू शकता, मग होऊन जातं.
मलाई कुल्फी होईल ती.
हम्म.
ही आम्ही
अयो, लई घाण करायलीस.
ते मम्मा करते, मम्मा.
मी रात्रभर आज सकाळ खोलून बघणार. दीदी, तू बोललेलीस ना नाही बनणार, हे बघ. Bye bye friends. मी स्कूलमध्ये हे सोडून मी घरी कसं जाणार, मी घरी कसं जाणार, होम अभ्यास करताना मी कधी घरी जाणार, मी कधी घरी जाणार. आता फायनली घरी आले आणि मी खायले. यम्मी. मी देवाला सांगलेलं
काय सांगितलेस?
आईस्क्रीम बनव म्हणून, आणि हिनंच नाही पडली, पण देव तर करेल ना.
हां, Very good.
छोटा ग्लास कसं
सांग वीरा, सांगणार रेसिपी सांग.
मलाही माहित नाही. मीरा, तूच तर बनवली असेल. नाही मम्मी, झगडा ठेवलेली तिच्यामुळे मला कळलं कळलं.
कळलं कळलं का तुला?
याच्यानंतर थोडा थांबायचं, मग करायचं का? तसंच नाही करायचं बोटा. आम्ही कुल्फी खतम करतो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.
हां.
बाय.